आज तुम्हाला दाखवणार आहोत बाजरी. बाजरी म्हणजे पावसाने केलेल्या धुमाकळातून कशी आम्ही उभ्या उभ्याच बाजरी काढून घेतली कणसं. ही बघा, ताटं फक्त उभी आहेत आणि त्याची कणसं कापून आम्ही इकडं उन्हात वाळत घातलेली आहे. पण वाळत घालून आम्हाला 4-5 दिवस झालेत, पण ती काही व्यवस्थित वाळली नाही आहेत अजून. मशीनद्वारे ताणे करण्यायोग्य झालेली नाही आहे. तर आपण आता ही सतत हलवतोय उन्हामध्ये, जेणेकरून ती वाळली जातील व्यवस्थित आणि मग मशीनद्वारे आपण त्याचं धान्य बाजूला करणार आहोत. हे फुकटची भाकरी नाही आहे, ही आपल्या चॅनलच्या नावाप्रमाणेच आहे, कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी खातो कष्टाची भाकरी. ती भाकरी खाण्यासाठी कष्ट करावंच लागणार आहे. भाकरी ही फुकटची नाही आहे. धन्यवाद.